नमस्कार, मी वनिता आणि माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर आज vlog वगैरे असं काही नाही, तर आज एक व्हिडिओ मी बनवला आहे जो की घर खर्चावरती आहे. महिन्याचा घर खर्च किती, तर पूर्ण महिन्याचा घर खर्च आमचा किती त्याच्यावरती एक मी व्हिडिओ बनवला आणि तो म्हटलं शेअर करावा तुमच्यासोबत. तर प्रत्येकाचा घर खर्च वेगवेगळा असतो आणि कसं राहतं म्हणजे ज्या सिटीप्रमाणे प्रत्येकाचा कुठल्या सिटीमध्ये जास्त, कुठल्या सिटीमध्ये कमी, कारण महागाईवर डिपेंड राहतं आहे. आणि गावाकडं म्हणलं की जरा कमी राहतो घर खर्च आणि बाहेर राहायचं म्हणलं की थोडा जरा जास्तच राहतो, कारण भाडं बिडं सगळं पडतं त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं म्हणलं तर. आणि मग ते भाड्यामुळं खरं घर खर्च जास्त होतो, नाहीतर म्हणजे गावाकडं म्हणा किंवा सिटीमध्ये म्हणा बाकीचा खर्च तर जो म्हणजे किराणा वगैरे असेल किंवा बाकी काय तर तो सेमच राहणार, पण भाडं एक्स्ट्रा पडल्यामुळे ते घर खर्चामध्ये वाढतं प्रति घर. तर प्रत्येकाचं कसं होतं की आपलं पेमेंट किती आहे, त्याच्यावरती प्रत्येकानं प्रत्येक गोष्टीची ॲडजस्टमेंट केलेली असते. तर मी माझा आजचा म्हणजे vlog आहे, व्हिडिओ आहे, तो त्या संदर्भातच आहे. घर खर्च किती आहे तो तुम्हाला मी सांगते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि बिना स्किप करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आमचा महिन्याचा घर खर्च हा तुम्हाला मी शेवटी सांगतेच कितीपर्यंत जातो. तर घरभाडं आहे सगळ्यात आधी घरभाडं जातं खरं आमचं. 1 तारखेलाच आम्ही घरभाडं देतो. तर आमचं इथं आम्हाला घरभाडं आहे ते आहे 7,000 घरभाडं आहे आणि 70 रुपये पाणी बिल आमच्याकडून ते घेतात. तर त्यांनी मेंटेनन्स पण सांगितला होता, पण आम्ही बोललो की मेंटेनन्स वगैरे नाही आम्ही देऊ शकत, कारण भाडंच आम्हाला खरं जास्त पडतं आहे. तर ते ठीकच बोलले. त्याच्यानंतर आहे गॅस बिल. आणि खरं म्हटलं आम्हाला घर भाडं जे आधीचं होतं ना तर ते 9,500 होतं, त्यामुळं तर आम्ही ते घर सोडलं आणि मग दुसरं घर भाड्यानं घेतलं. तर इथं आम्हाला भाडं 7,000 आहे. आणि दुसरा आहे म्हणजे ते तर गॅस बिल आहे. आणि गॅस बिल इथं म्हणजे कनेक्शन आहे गॅसचं, तर हे नाही बाटला नाही आपला गॅसचा बाटला नाही, गॅस कनेक्शन आहे. तर 1,300 ते 1,500पर्यंत आम्हाला गॅस बिल येतो. आणि जर त्याच्यावरती जर कसं पाणी वगैरे काही आमचं तापत नाही, आम्ही हीटरवरतीच पाणी वगैरे तापवतो, तर त्यामुळं आम्हाला 1,300 ते 1,500. आपल्याला गॅस वापरायचा म्हणलं ना बाटला, तर मला वाटतं 800 रुपये काहीतरी आपल्या महाराष्ट्रामध्ये वाटला आहे. तर जवळजवळ म्हणजे 2 महिन्याचा 1600पर्यंत म्हणजे तेवढंच मिळून पडतं. पण गॅस बिल थोडा जरा कमीच वाटतो आम्हाला, कारण कमीच येतो. तर 1300 ते 1500 तुम्हाला मी हे 1500 जास्तीत जास्त बजेट सांगितलं आणि 1300पर्यंत ते तेवढा येऊनच जातो आम्हाला महिन्याला. 2 महिन्याचा आहे तो म्हणजे 1300 रुपयेपर्यंत. आणि तिसरं म्हणजे तर लाईट बिल आहे. आणि लाईट बिलचं काय होतं, 700 ते 800पर्यंत लाईट बिल जर म्हणजे गरमीमध्ये एवढा येतो, सॉरी थंडीमध्ये एवढा असतो. आणि जर गरमीमध्ये वगैरे 1100पर्यंत येतो आम्हाला लाईट बिल, म्हणजे 1100 1200च्या दरम्यान येतो. तर आत्ता आम्हाला मागच्या महिन्यात 1100पर्यंत आला होता 2 महिन्याचा लाईट बिल तो. आणि इकडं लाईट बिल थोडा जरा कमीच आहे, रिडिंग रेट आहे ना ते कमीच आहे इकडं या साईडला. आणि लाईट बिलचं तर म्हटलं तर कसं पाणी वगैरे आमचं तापतं. आणि जेव्हा आमच्याकडं काहीच नव्हतं म्हणजे फ्रीज वगैरे कूलर वगैरे काही नव्हतं तेव्हा आम्हाला 600-700 असाच यायचा 2 महिन्याचा, म्हणजे 350 रुपये ते 300 रुपयेपर्यंत एका महिन्याचा यायचा. आणि आत्ता तर सगळ्या गोष्टी म्हणजे घेतल्या आत्ता आम्ही, तर त्यामुळं आम्हाला 1100पर्यंत लाईट बिल 2 महिन्याचा येऊन जातो. आणि चौथं आहे तर ते पाणी बिल आहे. पाणी बिल म्हणजे आम्हाला जार लावावा लागला आहे. जार पाणी तर प्यायचं नाही येत पाणी प्यायचं, तर सोसायटीचं पाणी येतं ते पण एकदम असं हार्ड वॉटर आहे, पाणी एकदम खारं पाणी ते असल्यामुळं नाही ते प्यायला वापरू शकत पाणी, तर त्यामुळं आम्हाला जार लावावा लागला. आणि जारचं जे तर 20 रुपयाला जार आहे, तर जसं होईल तसं 350 म्हणजे 360 रुपये या महिन्यात झाला आमचा. सॉरी मी 50 रुपये लिहिले ते, तर 360 रुपये झाला. आणि कमीत कमी 300 किंवा जास्तीत जास्त 350 म्हणजे असं या रेंजमध्येच असतो. आणि गरमीमुळे काय होतं 2-2 जार घ्यावं लागतं, कधी एक जार असं, तर ते जारवरती डिपेंड राहतं पाणी बिल पण. आणि दुधाचं बिल जे आहे ते पण कधी मी म्हणजे काय करते 1 लिटर घेते, कधी अर्धा घेते असं. आणि गाईचं घेतलं तर 30 रुपये नाही, आणि म्हशीचं घेतलं तर म्हशीचं 35 रुपये असं. तर त्यामुळं मग ते 1000 रुपयेपर्यंत, मग ते 950 ते 1000 हे या रेंजमध्येच राहतं दुधाचं बिल आमचं. तर ते 1000पर्यंत पकडून चाला, तर ते 1000 आहे. आणि किराणा जो आहे तर किराणा इथं आल्यापासून आम्हाला सगळ्या वस्तू घ्याव्या लागतात. तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये बोललेच होते मी की जेव्हा आम्ही तिकडं होतो चिपळूणला किंवा दौंडला होतो, तर म्हणजे सासरे कॅन्टीनला वगैरे जायचे, तर ते सगळं किराणा वगैरे म्हणजे जे कॅन्टीनमध्ये सगळं भेटतं ते द्यायचे आम्हाला ते. आणि साखर तर आमची शेअर्सची साखर होती, तर त्यामुळे ते काहीच घ्यायला नाही लागायचं, त्यामुळे तिकडं आम्हाला एवढा काही खर्च नव्हता. पण इथं आम्हाला किराणा वगैरे 2500 ते 3000पर्यंत, 3000पर्यंत आरामात जातोच जातो किराणा.
त्याच्यानंतर आहे भाजीपाला आहे. तर भाजीपाला 1000पर्यंत आहेच, म्हणजे त्यामध्ये कांदा, लसूण, बटाटा सगळं येतं भाजीपाला. आणि काय होतं आमचं नॉनव्हेज वगैरे, तर मी तर नॉनव्हेज लिहिलं नाही, तर नॉनव्हेजचा तर आमचा खर्च भाजीपाल्यापेक्षा जास्त जात असेल, कारण आमच्यात नॉनव्हेज खाणारे आवड आहे सगळ्यांना. तर नॉनव्हेज म्हणजे कसं अंडी, मच्छी वगैरे इकडं नाही जास्त भेटत. आणि चिकन आहे, ते चिकन पण भेटतं, पण गपचूप आणून खायचं असं कंडिशन आहे या साईडला. तर असो, तर इथं भाजीपाला 1000पर्यंत आणि बाकीचं तर नॉनव्हेजचं तर ते सेपरेटच. त्याच्यानंतर मोबाईल रिचार्ज आहे तो, तर तो मोबाईल रिचार्ज मग ते कितीचा मारतात का एवढं नाही मी विचारत जास्त. तर दोघांचा मिळून मी 800 लिहिला अंदाज, 800पर्यंत आहे मोबाईल रिचार्ज आमचा जात असेल, कारण माझाच काहीतरी 250 का 300 असं काहीतरी तेच करतात रिचार्ज, मी पण काही जास्त बघत नाही आणि कितीचा प्लॅन आहे ते पण मी एवढं काही जास्त त्यांना विचारत नाही. तर मी 800 पकडून चालले मोबाईल रिचार्ज. त्यानंतर जो दवाखाना आहे, तर दवाखान्याचं तर काही विचारायला नको, कारण दवाखाना तरी यावर्षी जरा कमीच आहे. तर दवाखान्याचं दोघांचं म्हणजे मुलाचं, छोटा आहे तो, त्याला तर महिन्यातनं 2 वेळा आरामात न्यावं लागतोच लागतो, पण ह्या वर्षी जरा कमी आहे दवाखाना. आणि एक काय होतं, डॉक्टरांची फीच आहे 400 जर 3 महिन्यात गेलं तर, आणि जर थोडं आधी गेलं तर मग 300 असं. तर ते फीमुळं त्यांचा दवाखाना मग ते सगळं मिळून तर 800पर्यंत जातंच. आणि दोघांना पण त्याच दवाखान्यात आम्ही नेतो, लहान मुलांचं आहे तिथंच. तर 1200 म्हणजे मी पकडून चालले अंदाज, पण जर पावसाळा असेल ना तर भरपूर दवाखाना आमचा होतो, त्यामुळे 2000चं तर बजेट पकडूनच चालायचं, कारण आम्हाला पण दवाखान्यात कधी कधी जावंच लागतं, त्यामुळं 2000 म्हणजे कधी कधी महिन्याला असं, मग ते दवाखान्याचं ते काही फिक्स नाही असं. तर त्याच्यानंतर जे कपडे आहेत ती कपडे खरेदी काय आम्ही जास्त नाही करतच, पण जर मुलांना वगैरे लागली तर ती साधारणतः मी 1000 पकडून चालले कपड्यांचं. आणि आमची तर काय 1000मध्ये तर कोणाचे कपडे येत नाही, पण मी साधारणतः 1000 पकडून चालले, कोण महिन्याला काही कपडे कोण खरेदी नाही करत. तर स्कूल फी राहिली तर ती स्कूल फी आहे आमची इथं 1500 रुपये आहे एका महिन्याची. आणि 200 रुपये मी किरकोळ म्हणजे की काही पेन्सिल असेल, इरेजर किंवा काही नोटबुक वगैरे काही संपलं किंवा असं अजून काही बरंच असतं स्कूलचं म्हणा ते, तर ते मी 200 पकडून चालले, तर 1700 ते आरामात जात असेल. आणि व्हॅनची जी आहे, व्हॅनवाले भैया आहेत त्यांचं 800 रुपये द्यावं लागतात. तर व्हॅनचं 800, गेल्या वर्षी 700 होतं व्हॅनचं, म्हणजे 800च बोलले ते आम्हाला, पण आम्ही त्यांना बोललो की कमी करा थोडं आणि 700 रुपये घ्या. तर ते नाहीच म्हणत होते, पण केलं त्यांनी कमी आणि ते मग 800 रुपये यावर्षी त्यांनी केलं. आणि खाली आहे ते आमचं लोन आहे आणि इन्व्हेस्टमेंट काय असेल ते. तर लोन आहे ते आमचं गोल्ड लोन आहे. तर ते आम्ही दोन्ही बँकांमध्ये आहे आमचं. तर ते नाही एका बँकेमध्ये होतं, पण ते आता संपलं लोन ते एका बँकेचं आणि एका बँकेचं राहिलं शिल्लक. तर ते मी जे कधी 10 कधी 20 30 असं म्हणजे जसं जमल तसं आम्ही ते गोल्ड लोनचं देतो पैसे. तर जास्तीत जास्त म्हणजे 20 किंवा 30 असं जर आमच्याकडे शिल्लक राहिली, 15 असं देतो. 10 तर नाही, म्हणजे 10 जर कमीच राहिलं तर असं बॅलन्स, तर नाहीतर मग जास्तीत जास्त देऊन टाकतो, कारण त्याचं व्याज वगैरे जास्त पडतं त्यामुळं. आणि दोन्हीकडं होतं तेव्हा आम्हाला 30पर्यंत द्यावंच लागायचं दोन्हीकडचं. तर ते पण कसं इन्व्हेस्टमेंटमध्येच पडतं लोनचं, कारण आपण जागा वगैरे म्हणजे कशालाही आपण लोन काढतो तर ते इन्व्हेस्टमेंटसाठीच, म्हणजे आपली प्रॉपर्टीसाठीच आपण काढत असतो. तर ते एक इन्व्हेस्टमेंटमध्येच जातं मला तर असं वाटतं. आणि जे SIP किंवा फंड असं आहे तर ते 6,000पर्यंत आहे आमचं. तर हे बाकी खाली दोन जे आहे लोन आणि SIP ते इन्व्हेस्टमेंटमध्ये जाते, खर्चामध्ये तर जात नाही. पण जो वरचा जो खर्च आहे हा बाकी हा वरचा जो खर्च घर खर्च किंवा भाजीपाला किंवा स्कूल फी वगैरे ते सगळा खर्च बाकीचा, तर तो माझा 20पर्यंत म्हणजे आरामात जातो. कमीत कमी तर 20च, त्याच्या जास्त जाईल पण कमी जाणार नाही. तर 20पर्यंत आहेच आहे. आणि हे जे आहे लोनचं वगैरे तर ते सेपरेटच द्यावं लागतं. जसं आम्हाला जुळेल असं आम्ही लोनचं भरतो. आणि 6,000 तर फिक्सच आहे ते. तर म्हणजे ते 36,000 किंवा 30,000 दोन्ही मिळून असं चालून जातं. म्हणजे एवढा माझा घर खर्च, म्हणजे जेवढं येतं तेवढं म्हणता येईल की जातं, राहत तर काहीच नाही महिन्याच्या शेवटी. तर ती सगळ्यांचीच कंडिशन असते म्हणा. तर कारण की काय आहे, मग महागाईच तेवढी आता वाढली, त्यामुळं तेवढा खर्च होतोच होतो प्रत्येकाचाच. आणि शाळेंचा फी वगैरे ती पण शाळेंची जास्तच आहे आता. इंग्लिश मिडियमला टाकायचं म्हणलं की मग तेवढं राहतंच. आणि व्हॅनचं कसं शाळेच्या जवळ असेल तर मग ते. तर या प्रकारे आहे माझा महिन्याचा खर्च. आणि यामध्ये म्हणजे माझ्याकडून राहिलं असेल काही, एवढं मला काय असं जेवढं आठवलं तेवढं मी लिहिलं. आणि एवढा माझा जातो, म्हणजे किती जातो टोटल, तर ते 20 तर जाता येतच पूर्ण खर्च. आणि खाली ते लोन वगैरे ते बाकी SIP वगैरे ती तर 30 पकडूनच चालायचं दोन्ही मिळून, तर 50पर्यंत आरामात हे आमचं जाणं आहे आमच्याकडून. तर बाकी कसा वाटला व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलला व्ह्यूज पण बरेच कमी, भरपूर कमी येतात. आधी जरा बऱ्यापैकी येत होत्या, म्हणजे मी गावाकडचं जेव्हा व्हिडिओ टाकत होते तेव्हा, पण आता व्ह्यूज वगैरे जरा थोड्या कमी व्हायला लागलेत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनही प्रेस करा. आणि शॉर्ट व्हिडिओजला मी टाकले तर शॉर्टला व्ह्यूज बऱ्यापैकी आहेत, पण सबस्क्रायबर शॉर्टला वाढत नाही, तर लाँग व्हिडिओला सबस्क्रायबर वाढत आहेत. तर शॉर्ट्स तर टाकतेच मी टाकते, पण व्ह्यूज येत आहेत पण सबस्क्रायबर नाही काय वाढत. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा जर सबस्क्राईब केलं नसेल तर. तर धन्यवाद. इथेच मी आजचा व्हिडिओ माझा थांबवते. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.